तर सांगते सगळं आम्ही ती वरनं सँक्शन करून आणले तालुक्याला, मतदारसंघात लोकसभेच्या कामं केले तर आमच्या थ्रूच येते, एवढंच.
अजून राजकारण चालले पहिल्यांदा ते अजून कुठं आली, आता यायची या. दादा वाकडच बोलतो, लोकांना कामं घेऊन गेल्या. दादा नाही, योग्यच नाही. पवारसाहेब तसं वाकडं कोणाला बोलतच नाही, म्हणून सुप्रियाताई बी तशीच वागते या, म्हणून ती योग्य आहे.
सुप्रिया सुळे त्यांनी सुद्धा 2-3 वेळा फसवलं, तसंच अजितदादांनी सुद्धा 2-3 वेळा फसवलं. म्हणजे
त्यांचं काम कुठं दिसत नाही त्यांचं. पाण्याचे विषय असतील, ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी बोलल्या पाहिजे. सायकली वाटून कुठे हे वाटून काय असा विषय लोकांना सुटत नाहीत. आता
नमस्कार, IMIRROR.DIGITALमध्ये तुमचं स्वागत आहे. बारामती कोणाची या कार्यक्रमामध्ये आपण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं चाललंय काय आणि 5 वर्षात घडलं काय या गोष्टींचा सविस्तर आढावा जाणून घेणार आहोत. सध्या आपण इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकीमध्ये बारामती कोणाची हा प्रश्न का उपस्थित झाला का, तर सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि संपूर्ण देशाचं लक्ष जे आहे ते बारामती लोकसभा मतदारसंघाकडे एकवटलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की जरी ही लढाई महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी होत असेल तरी देखील ही लढाई पवार विरुद्ध पवार अशीच होते. कारण मागील वर्षभरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट, त्यानंतर बारामतीच्या जागेवरती अजित पवारांनी केलेला दावा आणि महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळेंची जाहीर झालेली चौथ्या टर्मची उमेदवारी आणि भारतीय जनता पार्टी अर्थात महायुतीकडून अद्याप गुलदस्त्यात ठेवण्यात आलेला उमेदवार, या सर्व गोष्टी पाहता नेमकी ही लढाई जी आहे ती पवार विरुद्ध पवार अशीच होईल असं चित्र स्पष्ट आहे. त्यामुळे बारामती कोणाची, तर साहेबांची की दादांची असा प्रश्न तुम्हा आम्हा सर्वांना पडलेला आहे आणि याच गोष्टीसाठी ही आपण चर्चा करत आहोत. मला सांगा, सुप्रिया सुळेंचा 3 टर्मचा काळ पूर्ण झालेला आहे. आता चौथ्या टर्मला सुप्रिया सुळे पुन्हा मैदानात उतरलेले आहेत. या मागील 5 वर्षातलं सुप्रिया सुळेंचं काम कसं वाटलं?
चांगलं काम आहे, आहे काम व्यवस्थित.
काय नेमकं काय तुम्हाला त्यांचं कोणतं काम आवडलं?
लोकसभेत बऱ्यापैकी कामाचा आढावा मांडतात ते.
आणखीन काय तुम्हाला अपेक्षा होती की तुम्ही त्यांनी केलेल्या 5 वर्षाच्या एवढ्या कामावर समाधानी आहात?
आता ते तर सांगते सगळं आम्ही ती वरनं सँक्शन करून आणले तालुक्याला, मतदारसंघात लोकसभेच्या कामं केले तर आमच्या थ्रूच येते, एवढंच.
काय कोणती कामं आले तुम्हाला काय वाटतं? तुमच्या या परिसरामध्ये आता तुम्ही राहता, खरं तर निमगाव केतकीचा हा जो भाग आहे तो खूप मोठा राजकारणाशी निगडीत असणारा भाग आहे, थेट परिणाम करतो, तालुक्याचा आमदार पण इथून ठरतो. मग कोणतं काम तुम्हाला आवडलं त्यांनी केलेल्या 5 वर्षात?
आता रस्त्याची कामं केले, आता कोणाच्या ह्याच्यातनं आले ती काय एवढं रस्ते झाले, देवळाची कामं झाली, शाळेची कामं झाली आहेत.
आता तुम्ही म्हणाला की कोणाच्या ह्याच्यातून आलेत ते माहीत नाहीत, फक्त झाले तेवढं खरं आहे. म्हणजे मतदारांना नेमकं ह्याच्यामध्ये कन्फ्युजन आहे का की नेमकी कामं कोणी केली?
त्या सत्ताधाऱ्यांनीच केले ना, ती सत्तेवरच आहेत ना, एवढंच.
बाबा, सध्याचं बारामती लोकसभेचं गणित जर बघितलं तर पवारसाहेबांच्या विरुद्ध अजितदादा असंच चित्र आहे. कारण जरी सुप्रिया सुळेंची उमेदवारी स्पष्ट झाली असली आणि अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची उमेदवारी स्पष्ट नसेल, परंतु त्याच मैदानामध्ये उतरणार हे मात्र निश्चित आहे, असं चित्र सध्या पाहत आहे. तुम्हाला काय वाटतं?
सुप्रियाताई सुळे एकदम नंबर एकचे, संसदेत आवाज उठवणारे एकदम. आणि कुठलं तिथं हे नाही, म्हणजे भ्रष्टाचार नाही, कुठलं काय नाही, म्हणजे सगळं योग्य आहे.
मग तुम्हाला असं वाटत नाही का सुनेत्रा पवारांना जर चान्स,
ते अजून राजकारणात आले नाही, पहिल्यांदा ते अजून कुठं आली, आत्ता यायची या.
जर दादाविरुद्ध पवार अशी लढत झाली तर काय परिस्थिती काय राहील?
दादा वाकडंच बोलतो, लोकांना कामं घेऊन गेल्या. दादा नाही, योग्यच नाही. पवारसाहेब तसं वाकडं कोणाला बोलतच नाही, म्हणून सुप्रियाताई बी तशीच वागते या, म्हणून ती योग्य आहे.
दादांचा जो स्वभाव आहे, तुम्ही असं म्हणता की फटकळ आहे किंवा स्पष्ट वागताय, मग या स्वभावाचा फायदा होईल की तोटा होईल एकंदरीत?
तोटा होईल.
का बरं?
बोलण्यामुळे माणूस तुटत नाही का? थाट बोलण्यामुळं. सुप्रियाताई कोणाला वाकड बोलू शकत नाही. कामं कमी झाले असतील, जास्त झाले तर ते उमेदवार योग्यच आहे.
सध्याचं इंदापूरचं चित्र बघितलं तर जरा मला उलटं वाटतंय, कारण 2019 जर आपण डोळ्यासमोर ठेवलं तर 2019मध्ये सुप्रिया सुळेंबरोबर हर्षवर्धन पाटील होते, दत्तात्रय भरणे होते, प्रदीप गारटकर होते. आता हे तिन्ही एका बाजूला आहेत, सुप्रिया सुळे एका बाजूला आहेत, कसं काय शक्य आहे?
तरी सुप्रिया जपा पडणार, सुप्रियाच्या बाजूने कौल चांगला आहे.
तुमचं कोणाला मत असेल?
ते आता ज्याची त्यांनी ठरवायचं, पण असं लोकांचं दिसतंय.
अच्छा, बाबांचा विचार आहे की सुप्रिया सुळे is best आहेत. काय एकंदरीत समजा मागील 15 वर्षाचा कार्यकाळ जर आपण पाहिला सुप्रिया सुळेंचा, 15 वर्ष झालं त्या इंदापूर तालुक्यात काम करतायत, बारामती लोकसभा मतदारसंघात सर्व बाजूने काम करतायत आणि त्या सातत्यानं हे सांगितलं आहे की मी मेरिटवरती काम करते आणि मेरिटवरतीच निवडून येणार. तुम्हाला काय वाटतं, चौथी टर्म जी आहे ती सुप्रिया सुळे पास करतील?
चौथी टर्म पास करतील न करतील ती भाग वेगळा, पण आमचे नेते, भाजपाचे नेते माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी जी गेल्या महिन्याभरात, गेल्या 15 दिवसात जी काही इंदापूर तालुक्यात असं प्रत्येक कार्यकर्त्याला विचारून जी काही मुलाखत घेतली, त्यांनी अजून काही निर्णय आम्हाला काही सांगितलेला नाही. आमदार साहेब ज्या टायमाला ते सांगतील निर्णय घेऊन, जर त्यांचं फडणवीस साहेबांची त्यांची चर्चा झाली, त्याच्यानंतर पुन्हा काय झालं काय नाही अजून काय त्यांची आमची काही चर्चा नाही, त्याच्यानंतर ती काय निर्णय.
याच जखमेवर विजय शिवतारेंनी काल मीठ चोळलेलं आहे की हर्षवर्धन पाटलांचा वापर केला जातो लोकसभेला, पवार कुटुंबीय हर्षवर्धन पाटलांना गोड गोड बोलतं आणि विधानसभेला मात्र धक्का दिला जातो. आता या 2024च्या लोकसभेला काय कार्यकर्त्यांची भूमिका राहणार आहे?
सुप्रिया सुळे त्यांनी सुद्धा 2-3 वेळा फसवलं, तसंच अजितदादांनी सुद्धा 2-3 वेळा फसवलं. म्हणजे कुठं एक मंत्रिमंडळात कारखान्याला पैशाचा निधी म्हणा, मंत्रिमंडळात तुम्ही नको म्हणा, ही जी भूमिका नामदाराबद्दल त्यांनी घेतलेली होती, ही दोन्ही पवार कुटुंब तसं हेच आहेत. पण शेवटी कसं आहे, भाजपात असल्यामुळं त्यांनी काय निर्णय घेतील त्यांचा निर्णय होईल.
मग हा निर्णय नाईलाजापोटी कार्यकर्त्याला स्वीकारावा लागतोय असं म्हणावं लागेल का? कारण तुम्ही मग काळजावरती दगड ठेवून बटन दाबायच्या स्थितीत आहात असं बोलताय.
हां, 100% तसं तर आहेच, पण शेवटी साहेबांनी सांगून जी काही कार्यकर्ते भूमिका घेतील त्याच्यावरती राहील ती बरं सावली.
म्हणजे तुम्ही काम बघून मतदान करणार नाही तर नेत्याचा आदेश पाळून मतदान करणार आहेत.
नेत्याचा आदेश पाळूनच पण नाही नाही काय नाही, नामदार जी पूर्व दिशा म्हणतील तीच पूर्व दिशा.
कामाशी काय मतलब नाही, तर काम हो किंवा न हो, मग विकासाला काय महत्त्व नाही तुमच्याकडे. तुमच्याकडे फक्त विधानसभेचं बोला आणि मग निर्णय घ्या असं, विकासाला काय इथं घेणदेण नाही.
विकासाला कसं नाही घेणं देणं, नामदाराच्या माध्यमातून 2 कारखाना झालं, 2 शाळा झाल्या, 2-3 शाळा झाल्या, रस्तं झालं, नामदाराच्या माध्यमातून काय झालं नाही,
मग सुप्रिया सुळेंनी विकास केलाय का?
बऱ्यापैकी केलेला आहे. सुप्रिया सुळेंनी सुद्धा विकास केलेला आहे. आज लोकसभेत बघितलं का नाही तर लोकसभेचं काम काय आहे? हे रस्त करणं, भांडण मिटवणं ही नाही, एक कायद्यातनं कायद्याला देशाला कायदा देणं, नवीन नवीन दिशा देणं, देशाची आर्थिक प्रगती ही सुधारवणं, आणि ह्याच्यात सुप्रिया सुळेचं सुद्धा काम चांगलंच आहे.
बरं, मग जर हर्षवर्धन पाटलांनी महायुतीत आहे म्हणून युतीचा धर्म पाळायचा असा आदेश कार्यकर्त्यांना दिला की आपल्याला वाकड्यात जायचं नाही, तर मग जसं तुम्ही म्हणालात की पाठीमागं अजित पवारांनी सुद्धा फसवलेलं आहे, मग त्याचं काय? सुनेत्रा पवारच उमेदवार असतील तर मग पुढे काय?
आता ती साहेबांची भूमिका आहे ना, आपण कसं काय बोलणार, साहेब काय निर्णय घेतील, कारण शेवटी फसवलं साहेबांना, साहेबांच्या कार्यकर्त्याला ह्याला, त्याच्यामुळं त्याचा जी काय आर्थिक तोटा, मानसिक तोटा जी काय आहे ती, पण त्याच्यावर <clears throat> जी काय होईल ती साहेब शेवटी भूमिका घेते.
बारामती आणि इंदापूर जर आपण बघितलं तर थेट दावा असतो पवार कुटुंबियाचा, कारण त्यांचं ते होम पिच म्हणून म्हटलं जातं. पण आजची निवडणूक वेगळी होती का तर अजित पवार विरुद्ध शरद पवार असं चित्र आहे. जरी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असली तरीसुद्धा हे चित्र स्पष्ट आहे. मग आता ज्यावेळी महाविकास आघाडी करून सुप्रिया सुळेंची उमेदवारी जाहीर केली आहे, महायुतीकडून अद्याप मात्र चित्र गुलदस्त्यात आहे, मात्र सुनेत्रा पवार लढतील हे चित्र स्पष्ट आहे. अशात विजय शिवतारे देखील म्हणतायत की मी अपक्ष दंड थोपाटलेत, मी कुठल्याही प्रकारे माघार घेणार नाही. या तिहेरी लढतीकडे कसं बघताय?
तसं आम्हाला नाही एवढं सांगता येणार. कसं असतं माहिती का, आम्ही म्हणजे कुणाचं लय हीच करत नाही ना काय.
काय मला लय सांगता येणार नाही.
तर केंद्राचे काय लाभ मिळाले का? भाजप सरकार बरेच दिवस झालं गोडवा गाता, आम्ही एवढं केलं, आम्ही तेवढं केलं, 10 वर्ष झालं सत्तेत आहे, काय मिळालं केंद्राचं?
काय खाल्ल्या लेवलला काय येतं तेव्हा? खाल्ल्या लेवलला काय लाभ येतो हो? आहे का नाही?
कोणत्या कोणत्या योजना काय तुमच्यापर्यंत पोहोचल्या का?
आ तसं काय ज्याला मिळालं काय म्हणजे कागदपत्र व्यवस्थित असतील त्याला मिळालंच की.
नाही, तुम्हाला काय मिळालं का? तुमच्यापर्यंत योजना पोहोचली का केंद्राची?
आमच्याकडं नाही काय.
कोण समजवण्यासाठी तरी पोहोचलं का?
नाही, तसलं नाही काय.
नाही पोहोचलं. मग कसं वाटतं भाजप सरकारचं मागचं 10 वर्षाचं काम? 2014 पासून मोदी आहेत, आपकी बार 400 पार नारा दिला जातो, होईल 400 पार?
तसं काय आपल्याला एवढं सांगता येणार नाही, पण काय माहिती का, ज्याचं कर्तृत्व आहे त्याचं होईल ना, ते काय त्याचं हेच नाही
मग 5 वर्षात सुप्रिया सुळेंचं कसं वाटतंय कर्तृत्व या भागात काम करताना?
ना. चांगलं आहे तसं, चांगलं आहे. म्हणजे बाकीचे कोण येत नाही ते कमीत कमी येऊन तेवढं करतात तरी थोडंफार होय.
बरं, मग सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे जर आमने सामने आलं तर मग कसं काय होईल?
आता सुप्रिया सुळे भारी पडणार आहे.
भारी पडते.
भारी.
तुमचा व्यवसाय काय नेमकं, काय तुम्ही करता?
शेती.
शेतमालाच्या, शेतकऱ्याच्या शेतमालाला किंवा ह्या
शेतकऱ्याचं कोणच बघत नाही. शेतकऱ्याचं काय हे व्यापाऱ्याचं ह्याचं बघत्याल, कोणतं सरकार येऊ द्या शेतकऱ्यासाठी काहीच करत नाही.
भाजप सरकारची धोरणं शेतकरी विरोधी आहेत?
तसं आम्ही म्हणतच नाही, धोरणविरोधी म्हणायचंच नाही. कोणतं सरकार आलं तरी शेतकऱ्यांसाठी काय करत नाही.
मग काय केलं पाहिजे, अपेक्षा काय? कारण आता 2024चा चुनाव आहे, 2024ला तुम्हाला नवीन सरकार बनवायचं आणि त्या सरकारकडून काय मग अपेक्षा काय असणार?
काय तसं आम्ही काय हे करू शकत नाही ना. आम्ही एवढे बोललो तरी आमचं कोण ऐकून घेणार आहे?
नाही, लोकशाही आहे ना, शेवटी सरकारला तर सामान्याचं ऐकावंच लागेल.
लोकशाही जरी असली तरी आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळं काही हे होत नाही.
इतरही काय आहेत आपल्याबरोबर? काय तुम्ही तरुण आहात, खरं तर असं म्हटलं जातं की आता बारामती लोकसभेची निवडणूक जी आहे ती तरुणांनी हातात घेतलेली आहे, अशा पद्धतीचं एक चित्र आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना बहुतांश जो आहे तो स्पष्ट आहे. एकंदरीत मागील 15 वर्षाची वर्गवारी पाहिली तर सुप्रिया सुळेंचं काम कसं राहिलं? 100 पैकी किती मार्क सुप्रिया सुळेंना द्याल?
ताईंचं काम नुसतं दिसतंय असं, पण काम प्रत्यक्षात कुठं दिसत नाही ताईंचं. म्हणजे आता सांगतात लोक की ताईंनी काम केले, हे केले, म्हणजे काम कुठे आहे? फक्त भाषण करून हे करून काय उपयोग नाही त्या गोष्टीचा. तसं आजी दादा रोखठोक बोलणार नेता आहे आणि दादा बोलतात ते काम 100% दादा पूर्ण करतात. ताई फक्त बोलते, पण त्यांचं काम कुठं दिसत नाही ताईंचं.
काय नेमकं करायला पाहिजे होतं सुप्रिया सुळेने तेव्हा तुम्हाला ते काम झालंय असं वाटलं असतं?
ताईंनी काय आता काय आहे, सायकली वाटून कुठे हे वाटून गोरगरिबांचे प्रश्न काय सुटत नाहीत. शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक आहेत. आता बी बियाण्याचे असतील किंवा पाण्याचे विषय असतील, ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी बोलल्या पाहिजे. सायकली वाटून कुठे हे वाटून काय असा विषय लोकांना सुटत नाहीत, असं माझं वैयक्तिक मत आहे.
अशा गोष्टी.
आता सुप्रिया सुळेंचं जर काम नाही असं तुम्ही म्हणाल आणि मग सुनेत्रा पवार तर मैदानात उतरतायत. सुनेत्रा पवार तर बरीच लोक आता इथंच बसले सांगतायत की नवीन चेहरा आहे, मग कसं काय होईल?
पण नवीन चेहरा संधी दिली पाहिजे ना. सारखं सारखं तेच तेच माणूस म्हणलं की माणूस थोडंसं हे होतं. नवीन संधी दिली पाहिजे. आज तुम्ही बघताय, आज वयस्कर लोक फक्त सुप्रियाचं नाव घेतात, आमच्यासारखे यंग पोरांनाच नाव घेत कोणी. अजितदादाच काम बोलतंय, अजितदादा कामाचा माणूस आहे. भविष्याचं पुढच्या दृष्टिकोनात बघितलं तर अजितदादा हा पुढच्या दृष्टिकोनाने आता चांगला आहे मोठा.
काही जणांचं असं म्हणणं आलं की दादाचा स्वभाव फाटकळ आहे आणि तो फाटकळ स्वभावामुळं तोटा होईल, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, फटकळ साप आहे, पण माणूस आहे ना, जे माणूस बोलतो फटकळ तो माणूस मनाने एकदम साफ असतो. त्यामुळे फटकळ साप वाटला तरी मनाने एकदम साफ आहे, कामाची एकदम व्यवस्थित आहे, त्यामुळे काय विषय नाही.
तर आता 2024ला जर सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यामध्ये फाईट होत असेल तर विजय बापू शिवतारे पण म्हणतात की लोकांनी मला तिसरा पर्याय म्हणून स्वीकारलं पाहिजे, काय वाटतं?
आता विजय बापूंचं काय, ह्या भागात काय संपर्क जास्त नाही विजय बापूंचा. विजय बापूंनी काय फक्त अजितदादाला आणि पवार साहेबाला विरोध करायचा म्हणून ते केलं. 2 दिवस त्यांचा प्रश्न मिटला की ते कसं शांत बसतील. तो काय सक्षम असे ठामपणे उभा राहणार ना ते.
म्हणजे विजय शिवतारे सक्षम नेता नाहीत असं म्हणायचं?
सक्षम नेता नाहीत ते. आणि ते फक्त काय भीती दाखवण्यासाठी ते राजकारणात हे करतात. त्यांना जर खरंच उभं राहायचं असतं ना, त्यांनी अगोदरच सभा घेतल्या असत्या, कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी घेतल्या असत्या. त्यांना फक्त ह्यांना भीती दावायचं, काहीतरी घ्यायचं ना आपलं शांत बसा, असं बापूंचं माझं व्यक्ती.
3 टर्म तर सुप्रिया सुळेंच्या झालेले आहेत, चौथी टर्म करायची आहे, बरोबर. खासदार कोणीही येईल, लढत तर होणार आहे. मग नवीन खासदाराकडून अपेक्षा काय असणार आहेत?
नवीन खासदाराकडे काय पाण्याचा प्रश्न असेल, रोड असतील, अजून काय बऱ्याच शेतकऱ्यांच्या काय प्रश्न असेल, ह्या अपेक्षा नवीन खासदाराकडे नाहीत आपल्या. आणि सर्वसामान्य लोकांना काय लागतं, पाणी, शेतीच्या काय लाईट, वीज, ह्या गोष्टी लागतात.
सुप्रिया सुळे इथं नेतृत्व करत असताना बऱ्याच वेळा म्हटलं की मी बारामतीवरून इंदापूरला आले, अतिशय झरकरण ह्या रोडने मी निघून आले, पोटातलं पाणी देखील हललं नाही, खूप रस्ता आम्ही चांगला केलेला आहे. इथले आमदार जे होते दत्तात्रय भरणे होते, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि यांच्यामध्ये फूट पडायच्या अगोदरचा विषय, तर त्यावेळी ते बोलले की खूप काम चांगलं केलेलं आहे आम्ही. तुम्ही तर म्हणता सुप्रिया सुळेंनी काम नाही केलेलं, काम दिसत नाही, कसं काय?
आता ते म्हणतात की का रस्ता चांगला होता, काल त्यांनी सांगितलं सभेत की 20% मामा कमिशन घेतात, हे करतात. मग तुम्ही आधी सांगता काम चांगलं करताय, तुम्हीच सांगता 20% कमिशन घेताय. म्हणजे ह्याचा अर्थ बघा ना की तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी मामा चांगलं म्हणता, मामाने काम नाही केलं की तुम्ही म्हणता की खराब आहे.
म्हणजे राजकारणी सोयीस्कर डाव खेळतात.
हां, सोयीस्कर डाव खेळतात, त्यामुळे राजकारणावर काय विश्वास ठेवायला गेलेला नाही असा विषय.
काय एकंदरीत काय वाटतं, मागील 15 वर्षाची टर्म पाहिली आणि आता त्याच 15 वर्षाच्या टर्मच्या केलेल्या कामाचं कर्तृत्व घेऊन आपण चौथ्या विनिंगचा सामना करतोय. सुप्रिया सुळेंचं काम कसं वाटलं 5 वर्षाच्या कालखंडात?
नाही, 5 वर्षात त्यांना 4 संसदरत्न मिळाले, पण संसदरत्न नसते तिथं भाषण करून इथले स्थानिक प्रश्न सुटत नाहीत. ग्राउंड लेवलला काम करावं लागतं. ग्राउंड लेवलला सुप्रिया सुळेंचं काम काय आहे?
आता तुम्हाला सांगतो, आम्ही सर्वसामान्य, आमचा काय भाजप चालवत नाही आमचं घर, किंवा काँग्रेस चालवत नाही, शिवसेना चालवत नाही, पण शरद पवार साहेब आणि सुप्रिया सुळेंनी नक्कीच शेतकऱ्यांच्या अनात माती कालवण्याचं काम नक्कीच केलं आहे या 5 वर्षात.
का बरं एवढा गंभीर आरोप कशासाठी त्यांच्यावरती, नेमकं काय झालं?
जो संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग जो झाला आहे तो त्यांनी सोयीसाठी, त्यांच्या सोयीनुसार त्यांनी ते बदल केलेला आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचा आता काय आहे, त्यांनी उड्डाणपूल करावं म्हणून असं दिलं, पण त्यांनी ते केलेलं नाही. आमचं काय म्हणणं होतं, गावापासून 3 किलोमीटर बाहेर बायपास जावं, पण एक साधारणपणे 1000 फुटावरूनच बायपास गेला. आणि ह्याला सगळं जबाबदार जर असतील तर शरद पवार आणि सुप्रियाताई सुळे.
का बरं हे जबाबदार आहेत? कारण केंद्रात तर सरकार भाजपचं आहे, नितीन गडकरी त्याचे मंत्री, मग हे जबाबदार का?
नाही, स्थानिक लेवलचे प्रश्न सोडवण्याचं काम त्यांच्याकडे दिलं होतं. आणि सगळ्या मिटिंग जेवढ्या झाल्या ना आत्तापर्यंत 10-15, त्यांना 40-40 आपण निवेदन दिले, पण त्याचं उत्तर त्यांनी दिलं नाही. आणि त्यांच्या सगळ्या मिटिंग जी झाल्या ती सगळ्या पुण्यामध्ये जिल्हा परिषदला जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आहेत. आणि त्या सगळ्या ह्याला मिटिंगला उपस्थित पवार साहेब, सुप्रियाताई सुळे ह्याच गोष्टी होत्या, दुसरं कोण नव्हतं. आणि
आता सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी लढत झाली तर काय मग?
नाही, सुप्रिया सुळेचं पारड खाली आहे आणि सुनेत्राताईंचं पारड जरा जास्तच आहे. इथं जरा स्थानिक जर राजकारण पाहिलं तर इथं राष्ट्रवादीचं स्थानिक आमदार आहे, त्यामुळं त्यांचं मतदान जास्तच होईल.
सुनेत्रा पवार तुम्हाला कशा योग्य वाटतात? कारण काही लोक तुमच्यातले जाता बोलले, जस्ट आताच ते आलेत, आताच तर मार्केटमध्ये आणखीन राजकारण त्यांना करायचं आहे, त्यांना दिल्लीत तर आणखीन जायचं आहे, मग तुम्हाला कसं योग्य वाटतं?
तुम्हाला सांगतो ते ह्याच्या आधी राजकारणात नव्हत्या, पण तरी पण त्यांनी आम्हाला हे वडाखोलीकरण असेल किंवा आणखी काय पाण्याच्या गोष्टी ज्या असतील तर त्यांनी स्वतःहून ते कामं केलेले आहेत त्यांच्या फाउंडेशनच्या मार्फत. तर इथं पाठीमागच्या 2-3 वर्षात बऱ्याच वडाखोलीकरण असेल किंवा पाण्याच्या जे वॉटर टँक असतील त्याच्यासाठी दुरुस्तीसाठी त्यांचे पोकल्यान वगैरे त्यांनी दिलेले डिझेल टाकून.
बरं, मग आता सुप्रिया सुळेंना निवडून आणण्यासाठी चौथी टर्म पुन्हा देण्यासाठी संपूर्ण पवार कुटुंबीय एकवटलेले आहेत. अजित पवार एकटे पडलेत असं ते स्वतःच बोलतात की मी एकटे पडलोय, ह्याच्यामधून हे सर्व शक्य होईल का?
नाही नाही बरं का, ते सर्व जरी एकवटले तरी इथं स्थानिक जनता आहे ना, त्यांचे स्थानिक भाजपचे काय आमदार आहेत, राष्ट्रवादी अजितदादा गटांचे काय आमदार आहेत आता इथं बघा, आणि दौंडला पूल आहेत भाजपचे, त्यामुळे
हर्षवर्धन पाटील काम करतील वाटतं,
काम करतील ना, त्यांच्या पक्षाचा त्यांना आदेश आल्यावर त्यांना नक्कीच काम करावं लागेल.
पण अनुभव कडू आहेत ना मागचे.
असले तरी शेवटी आता पक्ष त्यांचा आहे तो, त्यांना ते युती धर्म ते पाळावंच लागणार ना, त्याच्यामुळे ते काम करतील नक्कीच.
इतरही काय आपल्याबरोबर ज्येष्ठ मंडळी आहेत.
सध्या लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार असं चित्र बऱ्यापैकी स्पष्ट आहे, कारण त्या पद्धतीनं प्रचाराची रणधुमाळी सध्या सुरू आहे. मागील 15 वर्षाचा अनुभव बघितला तर सुप्रिया सुळेंच्या ते मागील 15 वर्षाच्या कामाकडे तुम्ही कसं बघता, काय जाणवतं?
सुप्रिया सुळे म्हणजे येताना आता हे पक्ष फुटला नाही तेव्हापासून जरा दाट इंदापूरला जास्त दिसते.
बरं,
त्याच्या आधी कुठं होती? काम बरं आहे त्याचं, कुठं कुठं काम केलं त्याने. नाला
काय नेमकं काय तुम्हाला काय काम जाणवलं, नेमकं कोणत्या कामाकडे तुम्ही बघून मार्क देताय?
आपलं रस्त्याचं म्हणा, नाही नाही रस्त्याचं म्हणा कुठलं असं. तर इथल्या गावात तर मला तर वाटतंय तुम्हाला तो कामच नाही तिचं.
मग कोणतं ठळक काम जाणवतंय तुम्हाला की ज्याच्यावरती आता आपल्याला त्यांना पुढे वोटिंग करायचं आहे?
त्यांना वोटिंग असं आहे की आता तुम्हाला तो भाजपला करावं तर भाजपने मोदी सरकारने मी बरं का, मी आहे रिटायर माणूस पेन्शनचा. मोदी सरकारने तर मग तुम्ही 8 वर्ष झालं लढतोय त्याच्याबरोबर. 95 एफ 95ची नुसता देतो म्हणतोय ती, म्हणजे काय ह्याच्या घरचं द्यायचं आहे का? जर ज्येष्ठ माणसाला जर देत नसेल तो ही देतोय कोणाला? किडकं गहू हां आणि सडलेला तांदूळ आणि ती देतोय 5 किलो. महिनाभर नुसता बघून बघून संपतोय ना माणसा. ह्यात ईडी लावली त्यांनी भाजपने.
पण मोदी सरकारनं शेतकऱ्यांना पेन्शन दिली, महिलांना उज्ज्वला गॅस दिला.
अहो शेतकऱ्यांना पेन्शन दिली, आम्हाला दिली का? आम्ही तुम्हाला तो महाराष्ट्राचं भवितव्य बघितलं. हा त्या टायमाला आम्ही आमचे पैसे कापून घेतले त्यांनी. आमचं पैसे गेले कुठे त्यांचं? का आमचं पैसे असताना आम्हाला काहीच नाही.
मग मोदी सरकारच्या अगोदर जे सरकार होतं काँग्रेस सरकार, ते बरं म्हणायचं.
अहो तीच बरं म्हणावं लागेल. या मोदीने 8 वर्ष झालं तर मग तो कोर्टाला सुद्धा जुमणं नाही. मग जुमान तो गेंडा कसला आहे कोण तो मोठ्या कातड्याचा
आता तर नारा दिला जातोय, आपकी पार 400 पार होईल का?
काय हे होईल नाही नाही होईल बरं का.
आपकी बार 400 पार.
हे आमच्या 95च्या ह्याच्या ज्येष्ठ नागरिकामुळे होणार नाही बरं का, आहे थोडं. पण ह्यांनी एवढं करावं म्हणजे मला वाटतं बरं होईल त्याचं तरी.
मग आता काय, आता बारामती लोकसभेमध्ये मतदान जर करायची वेळ आली तर मग नेमकं पसंती कोणाला द्यावी लागेल, सुप्रिया सुळेला, सुनेत्रा पवारला की विजय शिवतारेंना?
आहे विजय शिवतारे इथं आलेलंच आहे नेमकं, त्याचं काय खरं नाही इथलं काय बरं का. आता हे झालं दादा बरं आहे बरं का. ते बी इथल्या जरा फटकाळ आहे त्याच्यामुळं खरं बोलतो ते.
का म्हणजे दादा का बरा वाटतंय?
फटकाळ माणसं खरं बोलतात आणि जी गबस असतात ना ती जापे असतात.
मग काय लोकांचं असं म्हणणं आहे,
हा ते करत बी नाही ते काय नाही ते. मोदी सरकार का काय कुणाला बोलतो का? काहीच करीत नाही ना, असलं करतं ते.
मग ज्या भाजप सरकारवरती दादा आरोप करत होते त्याच सरकारबरोबर आता आडोशाला जाऊन बसले, त्याचा काय परिणाम नाही का होणार?
आता परिणाम होणार व्हाय ना होणारच की. ते 70 लाखात 70 कोटीचा काहीतरी घोटाळा निघणारच आहे की हां 70 हजाराचा ते होणार काहीतरी. हो बस केलं.
तर या सर्वसामान्यांच्या भावना आहेत. देवारा खुंडे, IMIRROR.DIGITAL.